जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 16 जुलैला श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त व सचिन अप्पा वावरे यांच्या वाढदिवसानिमित्त 61 फाटा माळशिरस हिंदकेसरीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर 1001 देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा बकासूर देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व मथुर नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, उद्याच्या 61 फाटा माळशिरस हिंदकेसरी मैदानाच्या लाईव्ह लॉट आज काढला जात आहे आणि या लाईव्ह लॉटनुसार बकासूरच्या नावाने 4 चिट्ट्या निघाल्या आहेत. तसेच मित्रांनो, मथुरच्या नावाने देखील 4 चिट्ट्या निघाल्या आहेत. तर मित्रांनो, नक्की कोणत्या गटामध्ये बकासूर व मथुर पाहणार ते आपण बघूया. तर मित्रांनो, गट क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 4 मधून मथुरच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, गट क्रमांक 19 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये मथुर व सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, गट क्रमांक 7 मध्ये तास क्रमांक 2 मध्ये देखील मथुर आणि सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, गट क्रमांक 40 मध्ये तास क्रमांक 2 मधून देखील मथुर व सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या नावाने देखील 4 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक 11 मध्ये तास क्रमांक 8 मधून बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, गट क्रमांक 14 मध्ये तास क्रमांक 6 मधून बकासूर व चिक्याच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, या गट क्रमांक 14 मध्ये तास क्रमांक 5 मधून घोटच्या सर्जेची देखील चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, गट क्रमांक 41 मध्ये तास क्रमांक 8 मधून देखील बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, गट क्रमांक 35 मध्ये तास क्रमांक 6 मधून देखील बकासूर व चिक्याच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, उद्याच्या 61 फाटा माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी बकासूरला व मथुरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.